महाविकास आघाडी लवकरच महागठबंधन मध्ये होईल त्याच्या वतीनं मनसेच्या वतीनं नगर परिषदेतील झालेल्या आत्मसे नॉमिनेशन आहे आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदेगड आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना यांना वगळून सर्व विरोधी दे पक्षांना एकत्र आणण्याचा प्रयत्न गेले अनेक दिवस नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू आहे या संदर्भात एक बैठक मागच्या आठवड्यात झाली आणि सर्वांनी एकत्रितपणे नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदा आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे लढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे तो निर्णय जाहीर आजची पत्रकार आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचं देशाचं किती वाटोळं भारतीय जनता पार्टी सरकारने केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये जी राजकीय संस्कृती भारतीय जनता पार्टी, पार्टी इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करते ती महाराष्ट्राच्या परंपरेला साजेशी नाही महाराष्ट्राचं सतत बदनामी करणारी ही संस्कृती इथं प्रस्थापित करतात आहे था। महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती की भ्रष्टाचारांचं प्रचंड थैमान आहे मी हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे आणि संबंध महाराष्ट्रातली चौदा कोटी जनता शेतकऱ्यांचे प्रश्न कामगारांचे प्रश्न विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे आरोग्याचे वाहतुकीचे प्रश्न हे सगळे प्रश्न दुर्लक्षित आहेत आणि जातीजातीमध्ये भांडणं लावणं धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं दुसऱ्याचे पक्ष फोडणं जनतेच्या पैशातनं जो कर जमा होतो त्याचा गैरवापर करणं अशा पद्धतीच्या कृती महाराष्ट्र सरकार करताना दिसत आहे अक्षरशः महाराष्ट्राचं दिवाळं निघालेलं आहे आता पाच कोटी रुपये जरी वित्त विभागाकडून मंजूर करून घ्यायचे असले तरी त्याच्यावर पंधरा दिवस चर्चा होती अशी इतकी गंभीर परिस्थिती आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये तथाकथित महायुतीचा पराभव करण्याचा निर्धार महाविकास आघाडी मनसे कम्युनिस्ट पक्ष आणि इतर जे काही या धोरणाच्या विरोधातल्या जेवढ्या शक्ती व्यक्ती संस्था संघटना या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही हा निर्धार केलेला आहे आम्ही जनतेच्या बाजूने उभे राहणार आहोत नाशिकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नाशिक महानगरपालिकेच्या काळामध्ये मागच्या चार पाच वर्षामध्ये काय घडलं आहे ते तुम्ही पाहतात फक्त भ्रष्टाचार कुठलेही प्रश्न सुटत नाहीत साधे साध्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि जनतेचा कोणी वाली राहिलेला नाही आहे अधिकारी मुजोर झालेले आहेत सगळी सत्ता सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांच्या ताब्यात आहे आणि त्याच्याहीपेक्षा जास्त बोललं तर फक्त देवेंद्र फडणवीस या हातात सगळे सत्ता आहे आपण पाहिलं असेल नाशिक महानगराची दुर्दशा आपण पाहिलं असेल नाशिक त्र्यंबक रोडवर हजारो व्यावसायिक आणि शेतकऱ्यांची जी, जी कायदेशीर ती सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत तोच प्रकार मोठी त्र्यंबकेश्वर चालू आहे शहरामध्ये सुद्धा व्यवसाय करणाऱ्या लोकांना नीट व्यवसाय करू दिला जात नाही आहे आणि शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालं शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही आहे हे सगळे अनेक प्रश्न आहेत हे प्रश्न घेऊन जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही रणागणात उतरणार आहोत महायुतीला उघडं नागडं करणार आहोत आणि जनतेला व्यापक प्रश्न जे आहे संविधानाचं संरक्षण नाही लोकशाहीचं संरक्षण आहे विरोधी पक्ष नेस्तराभूत करण्याचं कारस्थान आहे हे सगळे मुद्दे घेऊन जनतेपर्यंत जाऊन जनतेला बरोबर घेऊन यांचा पराभव करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आम्हाला खात्री आहे की जो अनुभव जनता महायुतीचा घेत आहे त्याच्याबद्दल प्रचंड असंतोष जनतेमध्ये आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये निश्चितपणे तो व्यक्त होईल अजून दोन गोष्टी आम्ही मागणी करतो की ज्या मतदार याद्या आहेत त्या प्रचंड दोष आहेत त्याच्यामध्ये मनसे आणि इतर पक्षांनी दुबार नावांची यादी निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे बाहेरच्या जिल्ह्यातले बाहेरच्या राज्यातले हजारो नावं नाशिक महानगराच्या आणि नाशिक जिल्ह्यामध्ये नोंदलेली आहेत ती यादी शंभर टक्के दुरुस्त झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्याचबरोबर आमची आग्रही मागणी आहे की मतपत्रिकेवर मतदान झालं पाहिजे लोकांचा ई व्ही एमवर विश्वास नाही आहे सत्ताधारी पक्ष फक्त निवडणुका मॅनिप्युलेट करण्यासाठी मतदार यादीचा वापर करत आहे आणि त्याचबरोबर ईव्हीएमचा एमचा वापर करत आहे हे आमचा रास्त असा आक्षेप आहे आणि त्यामुळे तोही मुद्दा आम्ही करणार आहोत की लोकशाहीची मतदानाची प्रक्रिया पारदर्शकपणे झाली पाहिजे विश्वासार्ह पद्धतीने झाली पाहिजे आणि त्यासाठी मतदार यात्रा निर्दोष होणं आणि मतपत्रिकेवर मतदान होणं ही आमची आग्रही मागणी आहे जरी सरकारने ही मान्य केली नाही के निवडणूक आयोगाने मान्य नाही केली तरी आम्ही निवडणूक आयोगाला सुद्धा एक्सपोज करू आणि त्याच्याविरुद्धचं कॅम्पेन सुद्धा जनतेमध्ये आम्ही करणार आहोत तर एक मोठी विरोधी शक्ती आम्ही एकत्र करतो ज्या व्यक्ती संस्था संघटना पक्ष भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालच्या जनता विरोधी देशविरोधी आणि सबध महाराष्ट्राचं वाटोळ करणाऱ्या धोरणाच्या विरोधात त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत तर रा आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे सेना काँग्रेस मनसे अशी संयुक्त बैठक आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि यामध्ये डॉक्टर कराडांनी सविस्तर अशा आपल्याशी चर्चा केलेली आहे खरं ही लोकशाही जिवंत राहण्यासाठी आणि संविधानाने जो मतदारांना हक्क दिलाय तो बजावता यावा आपण बघितलं असेल की देशामध्ये राहुल गांधींनी मतचुरी कशा प्रकारे केली जाते केली गेली मतचुरीवर विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या हे सरकार निवडून आलेले हे असं त्यांनी आज आपल्या निदर्शात आणून दिलेलं आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरे शरदचंद्र पवार उद्धवजी ठाकरे कम्युनिस्ट पक्ष काँग्रेस या सर्वांनी एकत्रित येऊन मुंबई येथे मोर्चा आयोजित ये केला होता आणि शहाण्णव लाख मतं आज दुबार आणि ज्यांचे पत्तेच नाही आहे मत मतदानामध्ये मतदारांचे असे लाखो मतदार नोंदणी करून आम्ही नाशिक पश्चिमचं सुद्धा म्हणजे कलेक्टर साहेबांना आणि वसंत भवनी पूर्ण नाशिक जिल्ह्याचे किती मतदार विधानसभेबाईज वाढले ते सुद्धा त्यांनी खरेक्टर साहेबांना दिलेले आहे आम्हीच नव्हे आपण बघितलं असेल की शिंदे सेनेने सुद्धा आगबंटी तिथमे बातम्या आहेत त्यांनी सुद्धा सांगितला की मतदार म्हणजे घोळ झालेले आहे मतदान वाढलेले मात्र मॅडम भाजपच्या त्यांनी सुद्धा आरोप केला मला वाटतं ते संजय गायकवाड शिंदे सेनेचे या अशा सगळ्यांनी जे आरोप केलेले मतदानाचे आणि त्या विरोधात मोर्चा काढला की कशा प्रकारे मतदान वाढवलं ते मतदान निवडणूक आयोगाने मतदार यादीतून वगळावं अशा पद्धतीने मतचोरी करणारी ही माणसं हे जनतेच्या लक्षात आलं पाहिजे आणि जनतेला न्याय मिळायला पाहिजे अनेक उदाहरणं खरीच परिस्थिती डॉक्टर करारांनी या ठिकाणी कर सांगितली शेतकऱ्यांच्या बाबत ओला दुष्काळ जाहीर करावा शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी आमचे मुद्दे अजून एक मुद्दा फार महत्वाचा मागे आम्ही शिवसेनेनी मनसेने जो बारा ऑक्टोबरला मोर्चा काढला आहे नाशिक शहरामध्ये हजारोच्या संख्येने जनता त्याच्यामध्ये सहभागी झाली होती की नाशिक गुन्हेगारी मुक्त व्हावं भयमुक्त व्हावं मुक्त व्हावं जे पक्ष महायुतीने गुन्हेगार जे पक्षात घेतले ते बाहेर काढावे की जेणेकरून ज्या येणाऱ्या निवडणुका त्या पारदर्शक व्हाव्या जनतेला मतदान करायला मिळावं याला सगळी बदल देऊन महायुती तालदखल करते आणि या नाशिकला गुन्हेगार मुक्त होण्यासाठी जो मोर्चा आम्ही काढला होता तुम्ही बघितलं असेल की पहिल्यांदा दादा भुसे मान्य संदीप कर्णिक साहेबांना भेटले त्याच्यानंतर या नाशिकच्या भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार मुख्यमंत्री साहेबांना भेटले आणि आमच्या मोर्चाचा धसका घेऊन त्यांनी सांगितलं का या नाशिकची गुन्हेगारी कमी व्हावी आणि मग ते काम सुरू झालं आणि अशाच पद्धतीने सगळ्या नाशिक जिल्ह्यातील जनतेला न्याय मिळावा आपण बघितलं असेल अजून या शहरात प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही खड्डेमुक्त नाशिक व्हावं असे अनेक विषय घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत आणि आज ती पत्रकार परिषद सगळे एकत्रितरित्या येऊन या ठिकाणी आयोजित केलेली आहे जनतेला न्याय मिळावा लोकशाही जिवंत राहावी संविधानाने जो मतदानाचा दा अधिकार दिला तो जनतेला करायला मिळावा यासाठी आम्ही सगळे आज एकत्र आलेले आहोत आमचा लढा हा भारतीय जनता पार्टी शिंदे सेना आणि अजितदादाचा पक्ष यांच्या विरोधात असणार आहे आपण एक बघितला असेल काल रोहित पवारांनी सुद्धा सांगितलं गुन्हेगारांना जामीन आणि जमीन पाचशे पाच रुपये पाचशे रुपयाचा टॅम्पवर अठराशे कोटीचा व्यवहार होतो आणि दादा म्हणतं मला माहीत नाही अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये घोटाळेच घोटाळे चालू आहेत या सगळ्या माहितीच्या कारभाराविरुद्ध खरं आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये जो त्रास आहे जो लोकांवर अन्याय होतो अत्याचार होतो शेतकऱ्यांवर होतोय मा पिंपळागाव बवला ते पेगलवाडी पेगलवाडी ते घोटी या शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने ताब्यात घेऊन त्यांना कोणताही मोबदला न देता त्यांचे घरं पाडले त्यांचे व्यवसाय बंद केले एवढा अन्याय अत्याचार या सरकारचा चालू आहे यासाठी आम्ही सगळे आज या ठिकाणी दिवे असतील ज्ञानेश्वर गायकवाड असतील विनायकजी पांडे वसंत भाऊ डी जी सूर्यवंशी गजानन शेलारजी गोकुळजी पिंगळे आमचा प्रतिमेची गीते सर्व आ, जैनी मिटिंग खरं आयोजित केली आमचे तानाजी दाई भावे आमचे दाजी डॉक्टर नियलजी करार ही सर्व मंडळी सुदाम कोंबडे सलीमा मशेख राजू देसले हे सर्व एकत्रितरित्या आज ही मीटिंग या ठिकाणी आयडिया आता राजसाहेब ठाकरे सर्व ठरवणार आहेत महाविकास आघाडी ठरवेल त्याप्रमाणे पुढचं पाऊल उचलणारच आहेत परंतु मी त्याच्यावर आज बोलणं माझा अधिकार नाही येतो पण या नाशिक शहर जिल्ह्यामध्ये सगळे आज एकत्र झालेले आहेत आता तुम्ही एकत्र सगळं बसून आमचं एकत्र आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे की ह्या ज्या निवडणुका आहेत नगर परिषद नगरपंचायत या तुम्ही एकत्रित महाविकास आघाडी म्हणून तुम्ही लढणार यासाठी पत्रकार परिषद आहे आता इथून पुढे जे जे निवडणुका असतील जो अन्याय अत्याचार होईल तेव्हा हे गटबंधन झालंच आता पण हो भाई जगता म्हणे तो विरोध केलाय मनसेनं अहो ते आता मी एवढा मोठा माणूस नाहीये ते राज साहेब बघतील गटबंधन म्हणताय स्थानिक पातळीवर गठबंधन म्हणताय पण राज्यातच सुटी झाली आहे ते बघतील ना वरती महत्वाचं निवडणुकांचं काय आता तुम्ही घोषणा करताय का की तुम्ही नगर परिषद निवडणूक एकत्र लढवणार आहे सगळे एकत्र आहे एकत्र केलं सांगा एकत्र सुरुवातीला सांगितलं की येणाऱ्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आणि त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत आणि महापालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे आम्ही सर्व विरोधी पक्षात आहोत आणि आमची ती नैतिक जबाबदारी सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध उतरणं आवाज उठवणं तो जनतेपर्यंत पोहोचवणं आणि निवडणुकीच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र राहण ही आमची जबाबदारी आहे स्थानिक पातळीवर निवडणुकीमध्ये घेतीलच परंतु मला असं वाटतं आम्ही त्या सगळ्यांना जे आमच्या बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जे आमच्या बरोबर नसतील त्यांना सोडून आम्ही सगळे एकत्र राहणार तुम्ही आता मनसे पदाधिकाऱ्यांच्या बाजूला बसलेले आहात मुंबईत जो मोर्चा निघाला त्यामध्ये तुमचे प्रदेशाध्यक्ष आणि इतर महत्वाचे नेते नव्हते या निवडणुकीमध्ये मनसे तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये जाणार आहे ना नाही नाही त्या मोर्चामध्ये बासठ थोडा स्वतः त्या मोर्चामध्ये होते अखिल भारतीय काँग्रेस कमिटी का असेल किंवा प्रदेश काँग्रेस कमिटी असेल या दोघांचं उद्दिष्ट एकच आहे का भारतीय जनता पार्टीला हद्दपार करायचा प्रदेशने आम्हाला निर्णय दिलेले आहे का स्थानिक पातळीवर तुमची परिस्थिती बघून तुम्ही निर्णय घ्या जर आम्हाला या दोबार नावाच्या विरोधामध्ये या पैशाच्या विरुद्धात जर आम्हाला लढायचं असेल तर आम्हाला मात्र एका छताखाली येणं भाग पडतं पडलेला आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे राहिला विषय निवडणुकीचा नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या चा, ठिकाणी चाचणी करत आहोत आम्ही एकत्र जात आहोत आणि स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आम्ही सगळे एकत्र मूळ एक बांधत आहोत आणि ही महाविकास आघाडी ताकद आम्ही एकत्र ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो हो पण या संदर्भामध्ये आपण मनसे सोबत एकत्रित निवडणूक लढणार असं वरिष्ठ पातळीवर आपण कळवलं आहे का त्यांची परवानगी घेतली आहे का आणि मग आपण ही घोषणा करत आहोत का प्रदेश काँग्रेस कमिटीने आम्हाला निर्देश दिलेले आहे की तुम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्या आणि तसा तुमचा प्रस्ताव बनवून आम्हाला पाठवा आजची आमची बैठक झाल्यानंतर प्रत्येक नगरपालिका निहाय जिल्ह्यामध्ये जेवढ्या नगरपालिका आहेत त्यानिहाय आम्ही त्याचा प्रस्ताव बनवून पाठवणार आहोत परंतु आमचा हट्ट त्यांना असणार आहे की आम्हाला एकत्र राहू द्या वरती तुम्हाला काय उत्तर द्यायचं द्या स्थानिक लोकांना आम्हाला एकत्र येत असताना आम्हाला सगळ्यांना एकत्र सामोरे जावं लागणार आहे तर आम्ही या बालंड्य शक्तीला थांबवू शकतो हे बघा आम्ही महाविकास मध्ये शिवसेना सुद्धा आमच्या सोबत घेतली होती आम्ही ठाकरे साहेबांना सुद्धा मुख्यमंत्री केलं आणि मग त्यांचे लहान बंधू ठाकरे साहेब आम्हाला काही वेगळे नवीन वाटत नाहीये आम्हाला जर ही जातीवादी शक्ती जर थांबायची असेल तर आम्हाला एकत्र येणं मला असं वाटतं कम स्थानिक मुद्दा आहे आता स्थानिक नगरपालिका चे काम काय असतात नगरपालिकेचे काम तरी शंभू असतात प्रत्येकाला मुबलक पाणी मिळालं पाहिजे कचऱ्याची व्यवस्था आली पाहिजे आर्थिक नाही झाली पाहिजे मुक्त झाले पाहिजे या महत्वाच्या मुद्द्यावर आम्हाला एकच राहायला काय फरक पडतो आणि माझा प्रश्न दिनकरांना नाही कारण मुंबईमध्ये जर बघितलं तर मनसेने दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस प्रभागांवर दावा दाखल केलाय तर असं काही नाशिक मध्ये होऊ शकतं का की एकशे पंचवीस म्हटल्यानंतर जवळपास फिफ्टी पर्सेंट मनसे त्यामध्ये हक्क दाखवते असं नाशिक मध्ये होऊ शकतं तुम्ही सारखे मनसे काँग्रेसच करताय आपल्याला नाशिकला न्याय द्यायचा आहे नाशिकच्या जनतेला न्याय द्यायचा आहे आणि सगळे एकत्र विचार करूनच बसले काँग्रेस मनसेन काँग्रेस ते विचार न्यावे नाशिक मध्ये काय चाललंय लोकांवर काय आणत काय झालं ते महत्वा विधानसभा बरोबर आता या स्थानिक संसदेच्या निवडणुका आहे त्या आम्ही बरोबर लढणार आहे आम्ही एकत्र मनसे अधिकृत त्या महाविकास आघाडीमध्ये सामील झाली का त्याच्यावर आपलं उत्तर काय हो तुम्ही स्थानिक स्तरावर पक्षांनी सगळ्यांच्या सांगितलं हे तुम्ही कारण महाराष्ट्र आघाडी आगा होती नाही तर सगळे पक्ष होते त्यामध्ये फक्त पण आज आपण त्या सर्व याच्यामध्ये स्थानिक पातळीवर जे निर्णय होतील त्या स्थानिक पातळीवर निर्णय घेणार आहे आणि इतर कोणी पक्ष अजून उरलेले असतील त्यांना सुद्धा सोबत घेणार ज्यांच्या म्हणजे देश विकायला निघालेला आहे त्याच्या विरोधात एकत्र येण्याचं सर्वांनी ठरवलेलं आहे त्यामुळे मी उपप्रश्न विचारून आमचे मन तू कलुषित करू नका <laughs> आम्ही एकत्र आहोत ते काही झालं काही झालं तरी आम्ही एकत्र राहणार भले एक दोन जागा इकडे तिकडे आमच्या कमी मिळाल्या तरी हरकत नाही परंतु एकत्र फाईट करावं लागणार आम्ही शंभर टक्के मुळामध्ये ज्यावेळेस राज ठाकरे उद्धव साहेबांकडे आघाडीकडे आघाडीच्या नेत्यांसह बसता याचा अर्थ काही विषय त्यांनी सोडलेले काही विषय आम्ही सुद्धा सोडणार ही आमची भूमिका आहे नाना पक्ष फुटीचा आपल्या पक्षांना मोठा फटका बसलेला आहे मायजीत श्रावणी यामुळे आपल्याला एकत्र यावं लागतं असं काही नाही पक्ष फुटीचा आम्हाला फटका बसला असता तर आम्हाला लोकसभेमध्ये लोकांनी जागा राखून दिली असती विधानसभेमध्ये झालेल्या गोंधळ जे पुढे विधानसभेमध्ये तो निकाल लागला पुढे उत्साह निघाला पुढे मिरवणुका निघाल्या कुणी जल्लोष केला आणि जल्लोष करणारे मातं करत होते असं काही नाही आहे परिस्थिती परिस्थिती परिस्थितीनुसार आम्ही काही निर्णय घेतलेले नाही आम्ही मनापासून स्ट्रॉंग आहोत आमचे मोर्चे पण त्यांचा मोर्चा निघाला तो पण तुम्ही बघितला राष्ट्रवादीचा पण मोर्चा बघितला निघाला तो पण तुम्ही बघितला अशी काही कम्युनिस्ट सुद्धा मोर्चामध्ये त्यांनी सुद्धा आंदोलन केली आमची ता, प्रत्येकाची ताकद आहे आणि ही ताकद विखुरण्यापेक्षा एकत्र केली तर निश्चितपणे भ्रष्टाचारी सरकारला उत्तर देऊ शकतो असा आमचा आत्मविश्वास आठवड्यात जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टीवर चर्चा झालेली आणि आता नानांनी जसं सांगितलं की जिथं ज्या पक्षाची ताकद आहे तिथं जो उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे या पक्षाच्या आणि उमेदवाराच्या पाठीशी उभं राहायचं आणि भाजपचा शंभर टक्के पराभव करायचा या गोष्टीवर आमचं सगळ्यांचं एकमत आहे आणि त्यामुळे आमच्यामध्ये सीट ॲडजस्टमेंटबद्दल जी चर्चा होईल त्याच्यासाठी सगळ्या पक्षांचे घटक पक्षांचे प्रमुख नेत्यांची एक समन्वय समिती केली जाईल आमचे संयुक्त दौरे लगेच उद्यापासून आम्ही सुरू करतोय नगरपालिकेच्या निमित्ताने आणि जिथं ज्याची क्षमता आहे त्याला पाठिंबा द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे एक लक्षात घ्या की सगळे पक्ष वेगळे कारण त्यांचे थोडे थोडे विचार वेगळे परंतु भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीची धोरणं राबवलेली आहेत त्या धोरणाच्या दुष्परिणामापासून जनतेला आणि नाशिक जिल्ह्याला वाचवायचं असेल महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर भाजपचा पराभव करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही बिकट विरोधी पक्ष म्हणून जसं भाऊनी सांगितलं ही आमची नैतिक जबाबदारी आहे ह्या देशाला वाटोळं होण्यापासून वाचवणं जनतेच्या प्रश्नावर भूमिका घ्यायला भाग पाडणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि म्हणून जरी आमच्यामध्ये काही छोटे मोठे मतभेद असले तरी ते सगळे बाजूला ठेवून भाजपचा पराभव करायचा ही मुख्य भूमिका घेऊन आम्ही एकत्र आले त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही जे उपप्रश्न विचारताय ते विचारा बरोबर आहे परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ते जे छोटे छोटे मुद्दे ते महत्वाचे होत नाही आहेत भारतीय जनता पार्टीचा पराभव करणं ही महत्वाची गोष्ट आहे आणि ते एक ध्येय घेऊन आम्ही केलेलं आहे आमची आम्हाला खात्री आहे तुम्हालाही माहिती आहे की ह्या सगळे इथं बसलेले जे सगळे नेते ने मंडळी आहेत त्या पक्षाची बेरीज झाली तर नाशिक जिल्ह्यामध्ये काय होऊ शकतात आम्ही जिल्हा परिषद ताब्यात घेऊ शकतो आम्ही नाशिक महापालिका ताब्यात घेऊ शकतो आम्ही मालेगावमध्ये ते करू शकतो अर्ध्यापेक्षा जास्त नगरपालिका आम्ही ताब्यात घेऊ शकतो तुम्हाला माहिती लोक कोणाच्या बरोबर आहे सत्तेचा वापर करून पैशाचा वापर करून पक्ष फोडून ते सत्तेमध्ये आलेले त्यांचे स्वतःचे फार ताकद आहे अशातला काही भाग नाही त्यामुळे आम्हाला खात्री की नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही करू शकतो आणि म्हणून ही सगळा प्रयत्न चालू आहे तुमचं सहकार्य अपेक्षित